पाहायला गेलं तर खूप छोटा प्रॉब्लेम आहे, पण बऱ्याच वेळेला प्रत्येक ताईला हा प्रॉब्लेम येत असेल. तो म्हणजे इथे बघा, फिटिंग आपण केल्यानंतर आर्महोलची आणि फिटिंगची ही जी शिलाई आहे ती एकत्र येत नाही, म्हणजे एकाच पॉईंटला ह्या चारही टिपा जुळून येत नाहीत. तर बऱ्याच वेळेला बऱ्याच ताई कमेंट सेक्शनला कमेंट करतात की फिटिंग करण्याची परफेक्ट पद्धत काय आहे किंवा बाही लावल्यापासून फिटिंगला ब्लाऊज येईपर्यंतची परफेक्ट पद्धत कशी आहे ती आम्हाला नक्कीच शेअर करा. तर अशी ही फिटिंग केल्यानंतरची शिलाई आहे एकावरती एक एका रेषेमध्ये येण्यासाठी आज आपण पाहणार आहोत सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स. नमस्कार माझ्या गोडताईंनो, कशा आहात सगळ्या? खूप मनापासून स्वागत आहे तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि स्टिच विथ सरितावरती. तर इथे बघा, मी ब्लाऊजचे स्लीव्ज आहेत ते रेडी करून घेतलेले आहेत. हा वर्कवाला ब्लाऊज आहे आरी वर्कचा. आता आपण रेग्युलरचे स्लीव्ज तयार करून घेतो त्याच पद्धतीने इथे स्लीव्ज तयार करून घेतलेले आहेत. पुढचा आर्महोलचा कट आहे अर्धा इंचाचा, तो सुद्धा करून घेतला.